आपण जास्त करणार आहे. तर चला मग करूया चालू. पहिले करूया गरम पाणी, मग पिऊया आणि मग जाऊया आपण आता तिकडे आपला व्यायाम करायला. तर तुम्ही सूर्यदेवता बघू शकता, भरपूर छान दिसून राहिलेले आहेत. तर मग मित्रांनो, आता आपण आपला बूट गिट आता घातलेला आहे आणि चला जाऊया आता रनिंग करायला आणि तर मग व्यायाम करूया. आज रनिंग कॅन्सल झालेली आहे आणि चला मग जाऊया तिकडं, मस्तपैकी व्यायाम गियाम करूया. तर ह्या दोघा जणांनी ना इथं कब्जा केला माहिती आहे का, <clears throat> आणि याला काही म्हणता बी येईना, बोलता बी. तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण सकाळी उठलो, व्यायाम ग्याम सगळं आपलं झालेलं आहे. बघू शकता, आता बूट चेंज करायला आलो मी इकडे. आणि हे जे दोघं आहेत ना, याने केला मग आपल्या बिस्तरावर कब्जा आहे. बघू शकता, मी आता वर ठेवलं आहे. खूप परेशान केलं आहे मला त्याने रातच्या. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे, आपले बूट चेंज करतो आणि जातो. आता टमाटर दाखवतो तुम्हाला कसं घेतात. तर चला टमाट्यात जाऊन टमाटर बघूया कसं आहे. तर चला मग मित्रांनो, जाऊया टमाट्यात. आज आपण हिंडायला फिरायला पाहिजे. तर मग मित्रांनो, ते मी आता करून बघतो आहे. हे बघू शकता, करूया सुरुवात. चला तुम्हाला दाखवतो टमाटर आतलं कसं आहे आपलं. तर हे रस्ता मित्रांनो आपला टमाट्यात जाण्याचा. आपण आपल्या टमाट्याच्या शेतामध्ये आलेलो आहे आणि बघू शकते की आपलं टमाटर भरपूर छान आहे मित्रांनो. इथं मस्तपैकी ते वाढा लागले. आणि आपल्याला मित्रांनो इथं आता काहीच करायचं नाही आहे. इथं फक्त मी तुम्हाला दाखवायसाठी आलो होतो. तर चला मग इथून जाऊया आपण आता आपल्या रस्त्यानं कुठंतरी आपण जाऊया. तिथं गेल्यावर मी तुम्हाला दाखवतो की आपण आलोय कुठं म्हणून. तर चला मग मित्रांनो, लागूया आपल्या मार्गाला, दुसरं काहीच नाही. मित्रांनो, आपण आता नेटातून बाहेर तर आलोय, पण मित्रांनो हे बघू शकता तुम्ही, हे रातपासून माझ्या संगच आहेत. कुठे गेले? आणि यांच्या मायला ना मी लय खूप ढूंढायची कोशिश केली, कारण की माझ्या शेताच्या शेजारी ती इथं बसेल होते ते आणि मी आलो म्हणून माझ्या मागं मागं आले. पण त्यांची मायला मी पाहितलं, राती खूप बघितलं, पण आलीच नाही त्यांची माय. आता त्यांना काय करावं काहीच कळेना मला. खूप थंडीनं काकडायला लागलेत ते आणि माझ्या मागं मागंच आहेत. तर काय करावं, माझी सोय नाही भाकरीची, त्यांची कुठून करावं, असं झालं आहे मला आता. तर मित्रांनो चला मग आपण जाऊया आता. हा पंप घेऊन मी कुठं चाललोय कुठं नाही हे तुम्हाला सांगायसाठी मी आतुर आहे, पण काय करू, आपली पंपाची नळी बघू शकता आणि ती कसं काय पडली काय माहिती, मला काही सगळं कळत नाही त्या नळीचं. तर चला मग मित्रांनो, तुम्हाला सांगतोय पंपाचा मला काय करायचं आहे घरी नेऊन काय नाही, तर मग घरी ठेवायचं आहे का शिपाला जायचं आहे कुठंतरी, तर बघूया आज घरी जाऊन. तर मग मित्रांनो, हे आपल्या घराकडे जायचा रस्ता आहे, बघू शकता तुम्ही, आपली पाईपलाईन बघू शकता किती सुंदर दिसतंय इथं. आणि आताचं वातावरण मित्रांनो 7:30 झालेले आहेत आणि बघू शकता खूप सारं चांगलं वातावरण आहे इथं. आता तुरी गिरी सगळ्या सोंगणं झाल्या आहेत मित्रांनो आमच्या इकडच्या. आणि तुमच्या इकडचं तर मग मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता की मी जे चप्पल आता एक दिवस सोडलेली आहे आणि इतका त्रास होऊ राहिला नाही की काय सांगा तुम्हाला, की हे जे खडे दिसतात ना इतके, मित्रांनो, काय त्रास होतोय ना ते मला आज कळतंय. कारण की <clears throat> मायबापान मला चप्पल घेऊन दिली होती, त्या टायमात मला इतकी त्याची किंमत नव्हती, पण आता इतकी येऊन राहिली की काय सांगा तुम्हाला. हे बघू शकता, बारीक बारीक खडे आहेत मित्रांनो ह्या रस्त्यानं. आणि मी जे केलं आहे ना ते खूप चांगली गोष्ट आहे, पण मग खूप त्रास होऊन राहिला आहे, कारण की अजून पण मी पाय खाली ठेवेल नाही ना जमिनीवर, त्याच्यामुळं एवढं पण नाही आहे, पण ठेवलेलं आहे पाय खाली. चला भेटूया तुम्हाला रस्त्यानं, नाही तर मग डायरेक्ट घरी. तर मग मित्रांनो, आता आपण शेतातून घरी आलेलो आहे आणि घरी येऊन आपण घरी आलो होतो, घरी येऊन आपण आता आलो डबल शेतामध्ये. ते शेतामध्ये आता काय करायचं आपल्याला काय नाही ते तुम्हाला सांगायचं काम मोकळं आहे. तर मित्रांनो, टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगून देतो की आता आपल्याला आता काय करायचं आहे. मित्रांनो, हे जे दिसतं ना आपल्याला, हे आता हे बांधायचं आहे मित्रांनो. तिकडचं राहिलं होतं आपलं 2-3 तास बांधायचे. तर चला मग पटकन आता ते आपण बांधून घेऊया पटकन, टाईम न करता आपल्या दिवस कार्यक्रमाला अंजाम. मग मित्रांनो, मी आता इथे आलोय पाणी प्यायला आणि पाणी प्यायला बघू शकता तुम्ही की इथं आपली कॅन गिन सगळं आहे. तिथं आता पाणी चालू आहे मिरचीला, बघू शकता तुम्ही. आणि भरपूर त्रास चालू आहे, तर थंडी बी भरपूर आहे, तर थंडी खूप वाजत आहे. तर मग चला मग आता पाणी गिनी पिऊ आणि मग तिकडं बघूया काय काम चालू आहे. तर चला उठूया, पाणी आपलं पिणं झालेलं आहे, हे बघू शकता पाणी गिनी चालू आहे. मग मित्रांनो, आता इथं आपलं काम जे ना ते संपूर्ण झालेलं आहे आणि आपण चाललो आहे आता घराकडे. मित्रांनो, संध्याकाळचे आता 5-5:30 वाजेचा टाईम झालेला आहे आणि चला भेटूया तुम्हाला आता रस्त्यानं, नाही तर मग डायरेक्ट घरी गेल्यावर. तर मग चला बाय. मग आता आपलं जे काम होतं ते आता संपूर्ण झालेलं आहे आणि आपण चाललो आहे आता घराकडे. सूर्यदेवता बघू शकता आता थोडे थोडे खाली चाललेले आहेत आणि आता झाला आहे 5:30 वाजायचा टाईम. तर मग आता 5 वाजता आपण चाललो आहे घराकडे. ही आपली मिरची. तर मग मी आता नेटाच्या बाहेर आलो आहे, नेटातून चाललो आहे आता मी घराकडे. वातावरण बघू शकता भरपूर छान आहे आणि चंद्र बघू शकता, आपलं सूर्य बघू शकता भरपूर छान आहे. तर मग मित्रांनो, आता आपली पार्टी आहे आज शेतात. तर चला मग आपण घेतलं आहे सामान शेतात जायसाठी आणि करूया पार्टी आपली शेतात पार्टी. तर बघूया काय काय होते काय काय नाही. तर आलेलो आहे आणि इथं बघू शकता की आपला ढवळा भात टाकलेला आहे मी, कारण की मी <clears throat> माळकरी आहे, तर मग त्याच्यामुळं मला काही ते दुसरं चालत नाही आहे. त्याच्यामुळं मी आपली अशीच पार्टी न्यू इयरची पार्टी म्हणून राहिलो मित्रांनो 4-5 दिवसानंतर. तर चला मग आपलं झाल्यावर तुम्हाला भेटतो मी. तवरकपणे याला होऊ देऊ आपण मस्तपैकी.
ते सुस्तावलेत खाऊनात. तर मग मित्रांनो, आपला चालला इथं पार्टी मस्त पैकी शेतामध्ये. तर मग मित्रांनो, हे बघा, आपलं चाललंय आता जेवण शेतामध्ये. भात केलेला आहे आणि खूप टेस्टी लागून राहिलेला आहे मला खाण्यासाठी. हे बघा, वांग्याचं भरीत पण केलेलं आहे शेतातलं मस्तपैकी. आणि हे बघा वातावरण, हे बघा भात आणि हे बघा मी, चाललंय माझं खाणं. तर चला मग मित्रांनो, भेटतो तुम्हाला जेवण झाल्यावर. ब्लॉगनी तर करतो इथे एंडिंग आणि त्याला करतो आता एडिटिंग. तर चला मग भेटूया आता उद्या. चला, बाय.